एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. अकोले तालुक्यातील आरोग्य विभाग हा ॲक्शन मोडवर आल्याचे बघावयास मिळत आहे. अकोले तालुक्यातील मुळा विभागातील चास गावात डेंग्यू आजाराने मोठ्या प्रमाणावर शिरकाव केला आहे. सध्या चास गावात डेंग्यूच्या शिरकावाने भीतीचे वातावरण निर्माण झाल्याची बातमी आवाज सह्याद्रीकडून प्रसारित करण्यात आली होती. याची दखल घेत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्यामकांत शेटे यांनी संबंधित विभागातील आरोग्य अधिकारी यांना निर्देश करत सदर गावातील डेंग्यू आजाराची तपासणी व प्राथमिक उपचार व उपाययोजना याचे निर्देशन केले आहे. त्या पाठोपाठ आरोग्य अधिकारी डॉक्टर इंद्रजित गंभीरे यांनी आज सकाळी संपूर्ण टीम घेऊन जात चास गावातील सुमारे 400 पेक्षा अधिक कुटुंबियांचा सर्वे करून डेंग्यू आजाराची प्राथमिक तपासण्या केल्या आहेत. तसेच ज्या काही प्रमाणात डेंग्यू सदृश्य लक्षणे आढळून आले आहेत अशा नागरिकांना प्राथमिक उपचार देण्याचे काम देखील केले आहे. सोबतच डेंग्यू आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आरोग्य अधिकारी डॉक्टर इंद्रजित गंभीरे यांच्याकडनं नागरिकांना मार्गदर्शन, सूचना देखील करण्यात आल्या आहेत. आरोग्य विभागाच्या सतर्कतेबाबत चास गावातील ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. आवाज सह्याद्री करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.
आज आपण चास गावामध्ये प्राथमिक उपकेंद्र चास येथे आलेलो आहेत. मी प्राथमिक आरोग्य केंद्र कोतुळ धामणगाव पाट येथील सर्व कर्मचारी आलेले आहेत. आम्ही प्रत्येक गावामध्ये जे साचलेले पाणी असेल किंवा ज्या साचलेले डबके असतील, पाणी असेल किंवा बाजूबाजूला टायरवर पडलेले असतील, हे जे आडगळीचे साहित्य असेल त्यामध्ये पाणी साचू शकतं किंवा त्या डेंगीच्या आळी सापडू शकतात, अशा ठिकाणी त्या नष्ट करायच्या आहेत. तसेच आम्ही ज्या ठिकाणी पाणी साचलेले आहे तिथं आबेट टाकून ते आबेट टाकले जात आहे. आणि ग्रामस्थांना एकच मी विनंती करेल की आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून ठेवणं, जेणेकरून गवत आहे गवत काढणं किंवा आपल्या घराच्या अवतीभोवती जे आडगळीचे साहित्य पडलेलं असेल त्याची स्वच्छता करून आम्हाला आरोग्य हे जे पथक आहे त्या पथकांनी पथकाला सहकार्य विनंती.
साचलेलं पाणी ठेवू नका घराशेजारी असं.
साचलेले जे 8 दिवसाचं पाणी असतं किंवा बाब लोक ड्रम भरून ठेवतात, बॅरल भरून ठेवतात, तर ते पाणी जास्त दिवस साचून न देता ते दर 2 दिवसांनी त्याला खाली रिकामे करायचे आणि ते घासून पुसून ठेवायचे. आणि दर आठवड्याला शनिवार किंवा एक वार फिक्स करून त्या कोरडा दिवस म्हणून पाळायचं आहे. असं जर तो आपण काळजी घेतली तर नक्कीच आपण साथीचे आजार आपण टाळू शकतो.
ओके.
च्या माध्यमातून आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आपल्या कोतुळ आरोग्य केंद्राच्या मार्फत आपल्या गावामध्ये जे काही डेंग्यू आणि चिकनगुनिया अशा पद्धतीचे मोठ्या प्रमाणात लागण आहे, अशा पद्धतीचं जे काही 2-3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात एक चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून आरोग्य विभागाला तातडीने आदेश दिले आणि आज आरोग्य विभागामार्फत आपले शिंदे डॉक्टर असतील, आपले डॉक्टर गंभीरे सर असतील, यांनी सर्व आपल्या त्यांच्या टीमच्या समवेत आज ते आपल्या सकाळी 9 वाजता चास गावामध्ये आले आणि एक 3-4 टीम तयार करून पूर्ण गावाचा वाडी वस्तींचा जवळजवळ 80 ते 85% कुटुंबांचा आज सर्वे केला आणि तो सर्वे करत असताना त्यांना जी काही परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती असेल त्या कुटुंबाची, त्या घरातील जे काही थोड्याफार प्रमाणात काही सर्दी खोकल्याचे पेशंट असतील आणि त्यांनी ती सर्व तपासणी केली, सर्व चाचणी केली आणि या सगळ्यातून जे काही निदर्शनास आलं आज आपण ते आपल्याला या ठिकाणी ते तर मांडणारच आहेत, परंतु जे काही अतिशय म्हणजे माझी गावकऱ्यांनाही विनंती आहे, सर्व ग्रामस्थांनाही विनंती आहे, कोणत्याही प्रकारचं भीतीचं वातावरण न तयार करता, कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता निश्चित आरोग्याच्या बाबतीत ज्या काही समस्या असतील त्या आपण वेळोवेळी प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधला पाहिजे. आपली कुटुंबाची, आपल्या घराच्या परिसराची स्वच्छताही आपण ठेवली पाहिजे. त्याचबरोबर जे काही साठलेलं पाणी असेल, जे आपल्या आशा सेविकांच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी सांगण्यात येतं, त्यांच्या सर्वेतून आपल्याला ते सांगितलं जातं, साठलेलं पाणी 2-3 दिवसाच्या पुढे जास्त दिवस त्या ड्रममध्ये ठेवू नये किंवा तो स्वच्छ धुतला पाहिजे. आणि ह्या ज्या प्राथमिक गरजा आहेत किंवा ही जी प्राथमिक काळजी आहे ही आपण स्वतःहून घेतली पाहिजे. कोणत्याही प्रकारचं एक भीतीचं वातावरण न तयार करता किंवा भीती न बाळगता सर्वांनी या बाबतीत खबरदारी घ्यायची. कारण सततधार पाऊस जास्त दिवसापासून, एक साधारण एक महिन्यापासून आपल्याकडं सततचा पाऊस असल्या कारणानं जास्तीत जास्त दूषित वातावरण झालं आणि साथीच्या आजाराचा प्रादुर्भाव नक्कीच झालेला आहे. आपण ते नाकारत नाही, परंतु अशा पद्धतीने कुठेही अगदी फार लॉकडाऊन करण्याची परिस्थिती किंवा गावात येण्यासारखीच परिस्थिती नाही, असा कुठलाही प्रकार झालेला नाही. माझी ग्रामस्थांना कळकळीची विनंती या माध्यमातून, अशी कोणत्याही प्रकारची मनात भीती बाळगू नका. निश्चित आपल्या गावचं वातावरण चांगलं आहे, सर्वांचं आरोग्यही चांगलं राहील अशाही पद्धतीची मी खरं तर प्रार्थना करतो, परंतु आपण आपल्या आरोग्याची निश्चित काळजी घेतली पाहिजे. मी या निमित्ताने डॉक्टर साहेबांनी जो सर्वे केला, त्यांच्या टीमने जो सर्वे केला, त्याही सर्वेच्या बाबतीत मी त्यांच्याकडूनच आपल्याला माहिती देऊ इच्छितो की निश्चित आपल्या गावची काय परिस्थिती आहे, एकूण पेशंट किती आहेत, कशा पद्धतीची लागण आहे आणि खरंच काही अशा पद्धतीचं क्रिटिकल परिस्थिती आहे का, हे त्यांनी सांगावं, जेणेकरून अजूनही काही सूचना असतील तर त्या त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतला कराव्यात, त्याही आम्ही आमच्या ग्रामस्थांना सांगू. तशा पद्धतीचं चांगलं वातावरण या गावचं राहील अशा पद्धतीचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. आणि माझी सर्वांनाच विनंती, कृपा करून जे काही तुमच्या लक्षात आलं असेल तर ते सांगितलं पाहिजे, सांगितल्याशिवाय कळणार नाही आणि त्यानंतर त्या अनुषंगाने आपण तसे निर्णय घेऊ. या निमित्ताने आजच्या या पार्श्वभूमीवरती आणि या परिस्थितीवरती आज आपण एक चास ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि आपण या आजपासून सलग 3 दिवस गावामध्ये फॉगिंग करणार आहोत, का जेणेकरून ह्या मच्छरांचा नायनाट होऊन हे अशा पद्धतीचे प्रादुर्भाव किंवा संसर्गाचे आजार होणार नाही, अशा पद्धतीचा आपला प्रयत्न चालू आहे. आणि येणाऱ्या काळात आपण ती तरतूद करून तशा पद्धतीचं मशीनसुद्धा आपण आपल्या ग्रामपंचायतीला घेऊन भविष्यात आपल्याला कुणाकडे न जाण्याची वेळ येणार नाही आणि आपण वेळोवेळी त्या फवारणी त्या ग्रामपंचायत माध्यमातून करू. मी डॉक्टरांना विनंती करतो की आपण जो सर्वे केला त्याची आम्हाला आमच्या गावकऱ्यांना ती माहिती द्यावी विनंती करतो. थांबतो.
आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी माननीय डॉक्टर गंभीरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चास गावामध्ये कुटुंब पाहणी केली, कुटुंब सर्वेक्षण केलं. सर्वेक्षणादरम्यान आपण कंटेनर सर्वे केला. तर चास गावातील जवळजवळ आपण 400 ते 410 कुटुंबांचा सर्वेक्षण केलेलं आहे. त्यामध्ये 354 कंटेनर आपण सर्वेक्षण केलं आहे. त्यापैकी आपल्याला 15 ते 16 कंटेनर दूषित सापडले, जेणेकरून डासांची उत्पत्ती होईल असे कंटेनर गावामध्ये 15 ते 16 कंटेनरांचं सर्वेक्षण करून त्यातलं पाणी दूषित पाणी काढून टाकलेलं आहे आपण. त्यानंतर गावामध्ये सर्वेक्षणादरम्यान आपल्याला 6 तापाचे रुग्ण आढळून आले. त्यांचे रक्तनमुने घेऊन आपण प्राथमिक आरोग्य केंद्र धामणगाव पाट इथं पाठवलेत तपासणीसाठी. बाकी सर्वेक्षणादरम्यान कुटुंबात असलेल्या व्यक्तींचे OPD 60 ते 70 लोकांची OPD केली. त्या दरम्यान रुग्णांना उपचार देण्यात आले आणि प्रत्येक कुटुंबात माहिती दिली पाण्यापासून उत्पत्ती होणाऱ्या डासांचे कसे नियमन घालून द्यायचे, कसे त्यांचे उत्पत्ती रोखण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, घरामध्ये कोरडा दिवस कसा पाळावा, आपल्या अन्न पुरवठा कसा असावा, आपला आहार कसा असावा, याबद्दल सर्व व्यवस्थित मार्गदर्शन करून चास गावात आत्ता एकही असा रुग्ण आढळून आलेला नाही आहे की जेणेकरून आपल्या साथीचं वातावरण तयार होईल. धन्यवाद.
ह्या आजारांच्या अनुषंगाने काही तुम्हाला आढळलं का असं काही का सिरियस काही कुठं जास्त प्रमाणात असं काही?
नाही, साथीच्या रोगाच्या अनुषंगाने काही आत्ताच्या स्थितीत काही आढळून आलेलं नाहीये.
सर तुम्ही बोलताय.
आता सांगितलं त्यांनी, पण आता आपण जे तापाचे रुग्ण आढळले, आता हे जास्त OPDमध्ये समजा 60-70 OPD झाली आणि सर्व गावाचा सर्वे केला, त्या सर्वेमध्ये आत्ता जे तापाचे जस्ट आज ताप आला असेल किंवा काल आला असेल असे 5 रुग्ण आढळले आणि त्याचे सॅम्पल आपण पाठवले.
तपासण्यासाठी. बाकी सर्वांनी तर आपण काळजी घ्यायचीच आहे. घराचा परिसर स्वच्छ ठेवायचे, घराच्या आजूबाजूला जे आडगळीचं साहित्य पडलेलं आहे ते आपण साफसफाई करायची किंवा बॅरल असतील ते बॅरल सतत 2-3 दिवस ठेवू नये. त्याच्यामध्ये त्या लार्वा म्हणजे ते अळी तयार होतात, त्या होऊ नये. तर म्हणून आपण एक दिवस असं ठेवायचा का तो कोरडा दिवस पाळायचा पूर्ण गावाने. जे भांडे असतात ते भांडे धुवून पुसून घासून.